ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. ज्यांचे केले स्मरण, सर्व सिद्धीचे अधिकरण, तेच वंदू श्री गुरुचरण. नमस्कार करून या. आज पूर्ण भारत देश, म्हणजे भारत देश इतका महान आहे. या भारतामध्ये सप्तपुरी आहेत, गंगासागर आहे, चार धाम आहे. आणि या भारतामध्ये कृष्ण भगवंतांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला म्हणजे भगवद्गीतेचं ज्ञान दिलं. याच भारतामध्ये रामप्रभू वशिष्ठ मुनींना शरण गेले. याच भारतामध्ये व्यासांनी चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणाची निर्मिती केली. म्हणून आज व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून साजर करतात. महाराष्ट्रामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, नायगाव तालुक्यामध्ये कोलंबी हे क्षेत्र आहे. या ठिकाणी 700 वर्षापूर्वी शिवभक्त महाराज, महान योगी, तपचारी आणि ज्यांनी शाबरी विद्या अवगत होती, त्यांनी भ्रमण करत असताना नांदेडला नंदीग्राम या ठिकाणी मारुतीरायाच्या मंदिरामध्ये मुक्काम पडला आणि त्या ठिकाणी दृष्टांत झालं की मुखेड डोंगरावर ब्रह्मयंत्र आहे, ते काढून आणून तू ब्रह्मयंत्र कोलंबीला स्थापन करा. या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं. जडजीवाचा उद्धार करून या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली. त्यानंतर जोरातबन महाराज, गैबीबन महाराज, तुळशीबन महाराज, रामेश्वर महाराज, प्रसादबन महाराज आणि गंभीरबन महाराज, गुरुपरंपरा ही म्हणजे जोमाईने चालवली. या प्रसादबन महाराज या ठिकाणी सातवे महंत होते आणि त्यांनी या ठिकाणी 110 फुटाचं ब्रह्मयंत्राचं शिखरचं काम केलं आणि सर्व धर्माच्या त्या ठिकाणी मूर्ती स्थापन केलं.
1969.
1969ला त्यांनी त्या ठिकाणी कळसाचं मंदिरचं शिखरचं काम करून कळस बसवला. त्यांनी दोन मजली बांधकाम केलं, जडजीवांचा उद्धार केला आणि त्यांनी गुरुपाठ अभंगवाणी त्यांनी लिहिली आणि त्यांनी आपला मृत्यू एक वर्षा अगोदर गुरुपौर्णिमेला संध्याकाळी 12 वाजून 5 मिनिटाला जाणार. सगळेजण घडी लावून बघू लागले. बरोबर त्या टायमाला महाराजांनी देह ठेवला. आज व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, गुरुचं महात्म्य आहे. गुरु आपल्या शिष्यांना म्हणजे या संसार सागरा दुस्तरा भ्रांती मायापुरा कैसा उतरू पैलतीरा, या म्हणजे मानवी नरदेह शेवटची पायरी तुम्हा आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली आणि या मनुष्य नरदेहामध्ये सर्वप्रथम आपलं शास्त्र आणि भारतीय संस्कृती ऋषीप्रधान आहे, कृषीप्रधान असा देश आहे. या भारतामध्ये ऋषीमुनींनी लिहिलेले ग्रंथाचं जर आकलन जर केलं तर या ग्रंथामध्ये माता देवो भव आणि पिता देवो भव, मातालाही देव म्हणणारी संस्कृती आहे आणि पित्यालाही देव म्हणणारी संस्कृती आहे. पितेलाही गुरु, सर्वप्रथम माता हा पहिला गुरु. माता त्या बालकाला चालायला शिकवते, बोलायचं शिकवते आणि वडील संगोपनासाठी खर्च हे वडील करतात. माताही महान आणि पिताही महान आहे, याची तुलना मला शब्दाने सुद्धा करता येऊ शकणार नाही. मला शब्दसुद्धा त्या ठिकाणी अपुरे पडतात, कारण आपल्या कातड्याची चप्पल जरी माते पित्याला दिले तर त्यांचे उपकार फिटू शकत नाहीत. मातेचे ऋण कदापि फिटू शकत नाही, पितेचे ऋण कधी फिटू शकणार नाही. मग गुरुने तुम्हा आम्हाला काय केलं, म्हणजे या भवसागरातून तुम्हा आम्हाला तरून जायचं आहे. गुरुने आपल्याला मंत्र दिला आणि मंत्र दिल्यानंतर त्या मंत्राचं शिष्याने जप करणं आवश्यक आहे आणि जप केल्यानंतर त्या जपाने हा भवसागर तरून जातो. मग गुरुने दिलेल्या मंत्रातून काहीतरी ऋणातून मुक्त होण्यासाठी ही गुरुपौर्णिमा आहे. म्हणजे गुरुनी आपल्याला मंत्र दिला म्हणून गुरुपौर्णिमे दिवशी काहीतरी आपण कृतज्ञ व्हावं म्हणून गुरुच्या दर्शनासाठी गुरुपौर्णिमेला येतात. म्हणून हा गुरुपौर्णिमेचा हा योग कोलंबी या ठिकाणी प्राप्त झालं आणि संबंध महाराष्ट्र, कर्नाटक, मुंबई, पुणा, पंजाब या ठिकाणून या ठिकाणी गुरुभक्त येतात आणि गुरूंचं दर्शन करून कृतज्ञ होतात. जे आनंद आनंदी होतात. म्हणून आलेल्या सर्व भाविक भक्तांना महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, पंजाब सर्व राज्यातून आणि महाराष्ट्रातून आलेल्या सर्व गुरुभक्तांना हे व्यास गुरुपौर्णिमेचे हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, सर्वांना संतांची संगत घडो, गुरुचं सानिध्य घडो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये दिलेल्या गुरुमंत्राचा जप त्यांच्या अखंड वाचेमध्ये येत राहावं आणि सर्वांचं जीवन कृतज्ञ होवो, एवढं गुरुपौर्णिमा निमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व भाविक भक्तांना देतो. जय आनंद, आनंदी होतात.